नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. औरंगाबाद येथे उद्धव ठाकरे यांच्या झालेल्या जाहीर प्रचार सभेसंदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. औरंगाबाद येथे खैरे यांच्या प्रचारासाठी झालेल्या जाहीर सभेमध्ये उद्धव ठाकरे बोलताना असं म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 4 जून नंतर भारताचे पंतप्रधान नसतील, असे ठणकावून त्यांनी सांगितले. सदर प्रसंगी त्यांनी मोदीवर टीका करताना मोदी हे गुजरातचे पंतप्रधान असून त्यांनी महाराष्ट्राचे उद्योगधंदे हे गुजरातला नेल्याचे सांगून मोदी हे सर्वोच्च न्यायालयावर दबाव टाकत असल्याबाबत प्रतिपादन केले. महाराष्ट्राच्या सत्तांतर जर झालं आणि त्या महाराष्ट्राच्या सत्तांतरावर जो निकाल लवादाने दिलेला आहे, न्यायालयाने दिलेला आहे, हा निकाल पक्षपाती असल्याचं देखील त्यांनी घणाघात या प्रसंगी केले. आणि सदर प्रसंगी बोलताना जनतेला त्यांनी आवाहन केले की चंद्रकांत खैरे यांना मोठ्या संख्येनं विजयी करा, जेणेकरून आपल्याला भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून दूर ठेवण्यास मदत होईल. मोठ्या संख्येनं सदर सभेस गर्दी जमलेली होती. बघूया आगामी 20 तारखेपर्यंत काय परिवर्तन होतं आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला काय बळ मिळतं. याबद्दल आपले म्हणणं काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.